सर्व माझ्या मायमाऊली, माझे बांधव, पत्रकार मित्र, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपस्थित असणारे सर्व सन्माननीय सहकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार मित्र, जमलेल्या बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, आता मी आता तू बोलला ना, मी भाषण बंद करेन, निघून जाईल. फालतूपणा बंद झाला पाहिजे. मगाशी दादांनी पण सांगितलंय, काही शिस्त बिस्त आहे का नाही? का तुम्हालाच कळतंय ना, आम्हाला काही कळत नाही? आम्हालाही कळतो, आम्ही पण तरुणपणात उत्साह दाखवलेला आहे, पण काहीतरी त्याला शिस्त ठेवा ना. जनसन्मान यात्रेच्या उपस्थित असणाऱ्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझ्या माजलगाव तालुक्यातील आणि विधानसभा मतदारसंघातील विविध भागातून इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आशीर्वाद देण्याच्या करता आलेले, भक्कम पाठिंब्याकरता उपस्थित राहिलेल्या सर्व माझ्या मायमाऊली, लेकी, बहिणी, बांधव यांचा सर्वांचं मी स्वागत करतो आणि इथं उपस्थित असणाऱ्या स्त्री शक्तीला देखील मी अभिवादन करतो. माजलगाव किंवा आपला मराठवाडाची साधू संतांची भूमी, इथं अनेक लोक मान्यवर होऊन गेले. त्या सर्व मान्यवरांना मी अभिवादन करतो. माजलगाव वासियांचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर, पुरुषोत्तमपुरी पुरुषोत्तम, केसापुरीच्या केशवराज मंदिरातला धाकटा पांडुरंग यांना सर्वप्रथम वंदन करतो. शिवशाहू फुले आंबेडकर यांच्यासह लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, भारतरत्न मौलाना आझाद, राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्वांना देखील मी अभिवादन करतो. माजलगावची आणि आपल्या बीड जिल्ह्याची भूमी ही देवदेवतांची, संत महात्म्यांची, महापुरुषांची भूमी. भगवान श्री कानकालेश्वरांची, श्री खंडेश्वरीची, मन्मथ स्वामींची, विमलनाथांची भूमी, अंबेजोगाईच्या योगेश्वरी देवीची ही भूमी, कुलस्वामिनी सटवाई देवीची ही भूमी, बारा ज्योतिर्लिंगापैकी असलेल्या परळी प्रभू वैजनाथाची भूमी, दासोपंत महाराजांची भूमी, या समस्त देवदेवतांच्या चरणी मी सुरुवातीलाच वंदन करतो. बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आणि आपल्या महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी काम करत राहण्याची महायुतीच्या सरकारला बळ दे असं साकडं देखील आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी या देवदेवतांच्या चरणी पहिल्यांदा घालतो, अर्पण करतो.
आपल्या माजलगावच्या विकासाला सातत्याने प्राधान्य देण्याचं काम प्रकाशदादांनी केलं. चार वेळेला प्रकाशदादांना लोक विधानसभेमध्ये पाठवण्याचा पराक्रम ह्या माझ्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाने केला. स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेबांनी उभं केलेलं वैभव ह्याच्यामध्ये भर घालण्याचं काम, कारखाना उत्तम पद्धतीनं चालवण्याचं काम, संस्था नेटाने पुढे नेण्याचं काम हे आपले लोकप्रिय आमदार प्रकाशदादा सोळंकेंच्या माध्यमातनं आणि ह्या इथल्या जनतेच्या पाठिंब्यामुळं आजपर्यंत होत आलं. आम्ही माजलगावच्या विकासाला प्राधान्य दिलं. माजलगावच्या मतदारसंघामध्ये विविध योजना प्रकल्पाच्यासाठी गेल्या पाच वर्षामध्ये भरीव अशा प्रकारची तरतूद केली. माजलगावकरांनो, मला तर पाच वर्षामध्ये तीन वर्षच काम करता आलं. एक वर्षापेक्षा जास्त काळ करोनामध्ये वाया गेला. एक वर्ष आम्ही विरोधी पक्षामध्ये होतो. विरोधी पक्षामध्ये असताना कामाला मर्यादा येतात आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्ही सरकारमध्ये गेलो. तेव्हापासून मात्र राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता आम्ही ध्यास घेतला आणि माजलगाव धारूर ह्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचे असणारे जी कामं आहेत ती पूर्ण करण्याच्या करता बहुतांशी कामं काही पूर्ण झालीत, काही प्रगतीपथावर आहेत. त्याचप्रमाणे अनेक नवीन कामांना आम्ही मंजुरी दिलेली आहे, ज्याचा उल्लेख काही धनंजयनी पण केला, काही आपल्या प्रकाशदादांनी पण केला. माजलगाव शहर पाणीपुरवठा योजनेचा पाईपलाईनचं काम पूर्ण झालं. त्याच्यामध्ये मध्ये अडचण होती धरण उशाला आणि माझा इथला बांधव भगिनी हे मात्र पाण्यापासून वंचित राहिलेले होते. माजलगाव येथे तीस ग्रा-, खाटांचं ग्रामीण रुग्णालयाचं श्रीवर्धन करून पन्नास खाटांचं उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचं बांधकाम आम्ही गतीनं सुरू आहे. माजलगाव उपविभागीय अधिका-, अधिकारी कार्यालयाचं लवकरच लोकार्पण हे आम्ही करणार आहोत आणि गोरेश्वरवाडीचं विश्रामगृहाचं पण काम हे प्रगतीपथावर आहे. माजलगाव केज मार्गावरील थेट गव्हाण ते धारूर घाट रस्त्याचं रुंदीकरण करण्यात येत आहे. या ठिकाणी अपघात टाळण्याकरता प्रयत्न केले जातात. प्रकाशदादांचा सातत्याने पाठपुरावा असायचा. परतूर माजलगाव रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात आहे, ते लवकरच पूर्ण झालेलं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल. तुमच्या माझ्या या मतदारसंघातला धारूरचा किल्ला किंवा जिल्ह्यातला बिंदुसरा तलाव या भागामध्ये पर्यटनाला कशी चालना देता येईल, त्या प्रकारे पर्यटन विकासाला चालना देण्याच्या करता आणि त्या माध्यमातून स्थानिक लोकांना व्यवसाय आणि रोजगार ह्याचं प्रोत्साहन त्या निमित्तानं मिळणार आहे. आता काही गोष्टी कृषी मंत्र्यांनी सांगितल्या.
बाबांनो, माझ्या बांधवांनो, माझ्या मायमाऊलींनो, आता देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर खऱ्या अर्थाने शेतीची जाण असणारे, मध्य प्रदेशचे अठरा वर्ष मुख्यमंत्री असणारे कृषी मंत्री म्हणून शिवराजसिंह चौहान साहेबांना दिलेलं आहे. त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये कृषीचं उत्पादन वाढवलं. मध्ये ज्या धनंजयनी कृषी प्रदर्शन भरवलेलं होतं त्याला ते आले होते, मी होतो, देवेंद्रजी होते, मुख्यमंत्री होते, बाकीचे सगळे मान्यवर होते. आणि त्यावेळेस आम्ही त्यांना तेच सांगितलं की आम्ही काळ्या आईची सेवा करतो, परंतु आमच्या उसाला अजून भाव मिळाला पाहिजे. एफ आर पी तुम्ही वाढवून देता, परंतु एम एस पी देखील वाढवून द्या. त्यांनी सांगितलं की मी लक्ष घालतोय, पंधरा दिवसामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आम्ही कांदा निर्यात बंदी होती, माझा कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत होता, माय माणूस नाराज होती. आम्ही त्यांच्या मागं लागून केंद्र सरकारला सांगितलं, आता तिसऱ्यांदा तुम्ही आलाय, आता आमच्या बळीराजाला नाराज करता कामा नये, तुम्ही ती बंदी उठवा. ती बंदी उठवली, कांद्याचे भाव वाढले. आपल्या इथं सोयाबीन, कापूस, ऊस अशा प्रकारची पिकं होतात, इतरही होतात, नाही असं नाही, पण ही पिकं आपण प्राधान्याने करतो. ऊसाचा उल्लेख मी केला. मी यावेळेस मीटिंग घेऊन यंदा कारखाने पंधरा नोव्हेंबरला सुरू करण्याच्या बद्दलचा निर्णय दिला. त्यामध्ये निवडणुका देखील होऊन जातील. माझा या भागातला मोठा ऊस तोडणी कामगार महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये ऊस तोडायला जातो, त्याचाही हक्क आहे मतदान करायचा. मग जामखेड असेल, कर्जत असेल, नगर जिल्ह्याचा भाग, बीड जिल्ह्याचा भाग, आमचा चाळीसगाव त्या भाग, जळगावचा, असा अनेक भागातनं आमचे ऊसतोड कामगार जातात. त्याच्यामध्ये देखील चांगल्या पद्धतीनं स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाने ज्यावेळेस मागच्या टर्मला, मागच्या टर्मला नाही, मागच्या मंत्रिमंडळामध्ये धनंजय मंत्री असताना लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ स्थापन केलं आणि त्याचा फायदा माझ्या बीड जिल्ह्याला कसा होईल याबद्दलचा प्रयत्न आपला चाललेला आहे. वेगवेगळी वसतिगृह आपण करतोय, प्रत्येक वसतिगृहाला दहा दहा कोटी रुपये आपण खर्च करतोय. ऊसतोड कामगार, वाहतूक कामगार, मुकादम यांच्या अपघाती मृत्यू झाल्यास अशा व्यक्तींच्या कुटुंबियांना किंवा वारसदारांना या महामंडळाने पाच लाख रुपये द्यायचं ठरवलेलं आहे. ती रक्कम कमी आहे, ती वेळ कुणावर येऊ नये, परंतु इतके दिवस ह्या ज्याकडे कोणी बघितलेलं नव्हतं, कामगारांचा विमा उतरवला, महिलांच्या आरोग्याची काळजी, अशा पद्धतीनं चांगले निर्णय लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण मंडळाची स्थापना केल्यानंतर झाले. अनेकांनी सांगितलं की आम्ही मंडळ करू, परंतु कुणाच्या काळात झालं नाही, ते आम्ही त्या काळामध्ये करून दाखवलं. मित्रांनो, आज महाराष्ट्र सगळी जनता बघतीये. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही आमची भूमिका मांडतो. आज जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं मी काल त्याच्यामध्ये जळकोट आणि त्या संदर्भातला संजय बनसोडेच्या मतदारसंघात उदगीरला गेलो होतो. मी होतो, धनंजय होतो, विक्रम होते, स्वतः संजय होता आणि आज मी तुमच्या परिसरामध्ये आलेलो आहे. महाराष्ट्रात जिथं जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मतदारसंघ आहे तिथं तिथं प्राधान्याने जाण्याचा माझा प्रयत्न आहे. जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं का आम्ही जातो की आम्ही गेल्या काही काळामध्ये ज्या योजना माझ्या माय माऊलींच्या करता दिलेल्या आहेत, बांधवांच्या करता दिलेल्या आहेत, बऱ्याचशा योजना आज देखील त्यांना माहिती नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माहिती आहे, त्याच्यामध्ये पहिले तीन हजार रुपये आम्ही दिले दोन महिन्याचे, आता सप्टेंबरचे दीड हजार रुपये सोडले, ते तुमच्या अकाउंटला येतील, काहींच्या आया बहिणींच्या अकाउंटला आले. रक्षाबंधन होऊन गेलं तरी देखील जाईल तिथं माझ्या माय माऊली मला राखी बांधतात, अतोनात प्रेम करतात, पाठिंबा देतात. ते सांगतात की दादा तुम्ही आमच्याकरता एक चांगली योजना आणली, सरकारने आणली, महायुतीने आणली. आणि धनंजयनी सांगितलं तसं विरोधक टीका करतात. काही जण म्हणाले की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ती योजना बंद करू. का रे बाबा, तुमच्या का पोटात दुखतं? जर माझी माय माऊली खुरपणीला जाते, काचा गोळा करते, कचरा गोळा करते, धुणं भांडी करते, अशा पद्धतीची कामं करत असताना झोपडपट्टीमध्ये राहते, गरीब आहे. आम्ही योजना आणल्या त्या एका समाजाला, एका जातीला, एका धर्माला डोळ्यासमोर ठेवून आणल्या नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे. हा सगळा आदर्श आमच्या समोर आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांचं सुसंस्कृत राजकारण हे आम्ही करतोय. तुम्ही बघा, मी गेले दोन महिने या यात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये मी आणि माझे सहकारी फिरतोय. आम्ही कधी विरोधकांच्यावर टीका करत नाही, मला करायची पण नाही. आमचं काम, आमचं उद्याचं विजन, आम्ही केलेल्या योजना ह्या आम्हाला सांगायला भरपूर आहेत.
विरोधक टीका करतील त्याच्यातनं आमच्या अंगाला काही भोकं पडत नाही, आम्ही तिकडे लक्षही देत नाही. विरोधकांच्याकडे सत्ता होती, परंतु कधी त्यांच्याकडे सत्ता असताना त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसारखी योजना आणली नाही आणली. आज माझ्या गरीब महिलांच्या करता अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या भगिनींच्या मायमाऊलींच्या करता आणली. काय बिघडलं? ती मायमाऊली आणि भगिनी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळं काम स्वतः करत असते. घरात कुटुंबात पहिली तीच उठते आणि रात्री दाराला कवाडा लावून कड्या लावून सुरक्षितपणे झोपण्याचं शेवटचं काम देखील तीच करते. काय तिनंच एकटीनं मक्ता घेतलाय? बांधवांचं काम नाही. ती तिच्या मनात आलं की माजलगावच्या बाजारामध्ये जावं आणि काहीतरी घ्यावं स्वतः करता, ती घेऊ शकत नाही. दारूच्या बाजारामध्ये जाऊन घ्यावं, परळीच्या बाजारामध्ये, बीडच्या बाजारमध्ये, गेवराईच्या बाजारमध्ये, आष्टी पाटोदा शिरूरच्या बाजारमध्ये, कुठेही जाऊन केजच्या बाजारमध्ये, अंबेजोगाईच्या बाजारमध्ये तिला मन नाहीये, तिला वाटत नाही. जसं पुरुष मंडळींना वाटतं की मी जरा फिरायला जावं, मी देवदर्शनाला जावं. आज देवदर्शनाच्या करता देखील पंच्याहत्तर वर्ष जास्त वय असणाऱ्या सगळ्या पुरुषांना, माझ्या मायमाऊलींना आम्ही एस टीचा प्रवास फुकट केलेला आहे. तुम्हाला कुठं जायचंय पंच्याहत्तरच्या वर जावा. आणि इतर महिलांना आम्ही एस टीचा प्रवास पन्नास टक्के केलेला आहे. आता माझ्या मायमाऊली शिकल्यात, त्या म्हणतात कधी कधी नवऱ्याला की माजलगावला जायचंय ना किंवा बीडला जायचंय ना, तू गेला तर तिकीट फुल बसणार आहे एस टीचं, मी गेले तर पन्नास टक्के, म्हणजे आपले पन्नास टक्के वाचणार. कधीतरी मलाही जाऊ दे, त्याच्यात तुमची बचत होती. ह्याही विचार आपण करा ना. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं दर्शनाला, तीर्थक्षेत्र दर्शनाला आता पाठवायला सुरुवात केली. रेल्वेच्या रेल्वे चाललेल्या आहे. हे समाजाच्या करता कुणा करताय? ज्यांची ऐपत चांगली आहे ते त्यांच्या विमानाने जातात, रेल्वेने जातात, स्वतःच्या गाडीने जातात. अरे पण गरीबाला वाटत नाही का की आम्ही पण दर्शन घ्यावं, आम्ही पण कुठंतरी देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणची स्थळं पाहावी? त्याकरता राज्य सरकार तुमच्या पाठीशी उभं राहिलंय. माझ्या माय माऊलींना तिच्या मनामध्ये असणारी इच्छा पूर्ण करण्याच्या करता आम्ही लाडकी बहीण योजना आणली. तुमचे पैसे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला आहे, कधी काढायचे काय काढायचे नवऱ्याला विचारायचं कारण नाही. तुमच्या मनात आलं तुम्ही पैसे काढा, तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करा.
आता सरकार हे आहे ते नोव्हेंबरपर्यंत आहे, पुढे निवडणूक आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, मी या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं माझ्या साधू संतांच्या भूमीमध्ये, माझ्या मराठवाड्याच्या भूमीमध्ये, बीड जिल्ह्याच्या भूमीमध्ये, माझ्या माजलगाव परळीला सांगायला आलोय की बाबांनो, उद्याच्या काळात तुमच्या मतदारसंघात एक तर घड्याळ तरी असेल, काही मतदारसंघात कमळ असेल, काही मतदारसंघात धनुष्यबाण असेल. आमच्या महायुतीच्या ह्या तीन खुणा आहेत. आपला मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. अजून आम्ही सगळेजण बसून तिकीट वाटप केलेलं नाही, पण होईल. आपला मतदारसंघ आपल्यालाच मिळेल, त्याबद्दल काळजी करू नका. आणि त्या पद्धतीनं गेले चार टर्म जे आमदार प्रकाशदादा आहेत ते असतील, बाकीचे वडीलधारी असतील, ज्यांनी पक्षाच्या करता अनेक वर्ष काम केलंय, त्या सगळ्यांना विश्वासात घेऊ, तरुणांना पण विश्वासात घेऊ, कारण तरुणांचं रक्त हे सळसळतं असतं, उत्साह असतो, काहीतरी नवीन समाजाकरता करण्याची जिद्द असते, चिकाटी असते. त्या पद्धतीनं आम्ही यावेळेस निवडणुकीच्या निमित्तानं मी माझ्या अल्पसंख्याक समाजाला पण सांगतोय, राज्यात जेवढ्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीमध्ये मिळणार आहे त्याच्यातल्या दहा टक्के जागा मी मायनॉरिटीला देण्याचं काम करणार आहे. तशा प्रकारचा निर्णय मी घेतला. मी सर्व जाती धर्माला मानणारा शिवशाहू फुले आंबेडकरांचा एक समर्थक आहे. त्याच्यामुळं काही वाचाळवीर वेगवेगळ्या धर्माकरता, पंथाकरता, समाजाच्या करता टीका करतात, हे बरोबर नाहीये. संविधान बाबासाहेब आंबेडकरांचं सगळ्यांना सारखं आहे, भेदभाव करता येत नाही. इथं सगळ्या जाती धर्माच्या लोकांना अडाणी अंबानी टाटा बिर्ला असो, प्रचंड श्रीमंत, त्यांनाही एकच मत, आणि इथं माझ्या गरीबातल्या गरीब माणसाला देखील एकच मत. हा चमत्कार फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून दाखवलाय. त्याच्यामुळं सरकार येतं हे सगळ्यांच्या मदतीनं येतं. आम्ही सांगायचं काम करतो. लोकसभेला आम्ही कमी पडलो, इथली जागा आमची महायुतीची सहा सात हजारांनी गेली, आम्हाला वाईट वाटलं. त्याच्यामध्ये तिसऱ्यांदा आम्ही सांगत होतो पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होणार. गेल्या शंभर दिवसामध्ये आपल्या राज्याला भरभरून आम्ही केंद्रातनं मंजूर करून आणलं. वाढवण बंदर पाऊण लाख कोटीचं पालघरला आणलं. बारा लाख मुला मुलींना रोजगार मिळणार.
आपला महाराष्ट्र जगाच्या नकाशावर येणार. माजलगावकरांनो, जगात जेवढी बंदरं आहेत त्याच्यात पहिल्या दहा बंदरामध्ये त्याचा उल्लेख होणार आहे. अशा पद्धतीचा एक दूरदृष्टी ठेवून आम्ही या राज्याला पुढे नेतोय. पाण्याच्या बद्दल आमच्या प्रकाशदादांनी सांगितलं. आम्ही कॅबिनेटमध्ये अनेक महत्त्वाचे प्रकल्प माझ्या मराठवाड्याच्या पाण्याच्या संदर्भात, माझ्या विदर्भाच्या पाण्याच्या संदर्भामध्ये हे आम्ही मंजूर केलेले, ज्याचा उल्लेख दादांनी केला. माजलगावचं धरण हे कधी कधी भरत नाही, जायकवाडीच्या कॅनॉलचं पाणी सोडावं लागतं आणि नंतर आपलं धरण भरतं. शेवटी पाण्याशिवाय जीवन नाही. त्याकरता काही लोक माझे तिथं मासेमारी करतात, पिण्याला पाणी जातं, शेतीला पाणी जातं. काही उपसा सिंचन योजना करायच्या, त्याचा पाठपुरावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतोय, त्याला निधी देण्याचं काम अर्थमंत्री म्हणून मी करतोय. जलसंपदा मंत्री या नात्याने देवेंद्र त्यांना फडणवीस मान्यता देतोय. ह्या पद्धतीने आम्ही चाललोय. रस्त्यांची कामं करतोय, पुलांची कामं करतोय, वंदे भारत ट्रेन सुरू करतोय, नॅशनल हायवेची मोठी कामं चाललेली आहेत. ते केल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण रेल्वेचं पण जाळं झालं पाहिजे, शहरी भागामध्ये मेट्रोचं जाळं झालं पाहिजे, वेगवेगळ्या भागामध्ये विमानतळं झाली पाहिजे. माझी धनंजय मुंडे तुम्हाला विनंती आहे, अजूनही तुम्ही मला सांगा, माझ्या नांदेडमध्ये विमानतळ आहे, संभाजीनगरला आहे, उस्मानाबादला आहे, लातूरला आहे, पण माझ्या बीडला नाही आहे, माझ्या परभणीला नाही आहे. हिंगोली ठीक आहे, लहान जिल्हा आहे, हिंगोली नांदेडला लागू नये, त्यांना नांदेडचं सोपं पडतं. त्याकरता इथं चांगल्या प्रकारे मोठं विमान उतरेल अशा पद्धतीनं तुम्ही जमीन पहा. धनंजय मुंडे, तुम्ही आणि इतर सहकारी, आपल्याकडं चांगलं विमानतळ झाल्याशिवाय उद्योगपती विमानं घेऊन येणार नाही. आपल्याकडं कारखानदारी वाढवायची असेल, एम I D C वाढवायची असेल तर त्यांना विमानतळाची व्यवस्था लागते. ते लोक दिल्लीत किंवा मुंबईत राहतात, तिथनं विमान घेऊन सकाळी येतात, दिवसभर कारखान्याचं बघतात आणि संध्याकाळी पुन्हा विमान घेऊन परत जातात. जिथं जिथं विमानतळ झाली, नागपूर घ्या, कोल्हापूर घ्या, संभाजीनगर घ्या, नाशिक घ्या, पुणे घ्या, त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बदल झाला, कायापालट झाला, इंडस्ट्री आली, स्थानिकांना काम मिळालं. किती दिवस माझ्या बीडच्या जिल्ह्यातल्या तरुणांनी आणि माझ्या मायमाऊलींनी ऊस तोडायला तिकडे जायचं, दुसरा व्यवसाय त्यांनी करू नये का? स्वतःचं काहीतरी एक उत्पन्नाचं साधन त्यांनी निर्माण करायला त्यांना वाटत नाही का? वाटतं, पण त्याकरता हे इन्फ्रास्ट्रक्चर महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचं पाणी, आणि त्या पाण्याच्या मध्ये आम्ही लक्ष दिलेलं आहे. त्याच्यामध्ये वॉटर ग्रीड त्याला आम्ही चालना दिलेली. निधी उभा करता येतो. माजलगावकरांनो, आज जगातल्या काही राष्ट्रांच्याकडे एवढा पैसा आहे, एवढा पैसा आहे. तुम्ही तुमचे पैसे बँकेत ठेवता त्यावेळेस बँक तुम्हाला व्याज देते. त्यांचे पैसे बँकेत तिथे ठेवायला त्यांना बँकेला व्याज द्यावं लागतं, बाबा आमचे पैसे ठेव, असं तिथली परिस्थिती आहे. अर्धा टक्क्यांनी जपान सारखं गव्हर्नमेंट निधी त्या ठिकाणी देतं. अहमदाबाद मुंबई रेल्वे सव्वा लाख कोटीची अर्धा टक्क्यांनी पैसे दिले, सव्वा लाख कोटी. अशा पद्धतीनं आम्ही पुण्यामध्ये एक हजार कोटी रुपयाचा नदी जलसुधार प्रकल्प, तशा पद्धतीनं ह्याही प्रकल्पांना मोठा निधी लागणार आहे. आणि तो निधी मिळवण्याची धमक आणि ताकद ही महायुतीच्या सरकारमध्ये, केंद्राच्या सरकारमध्ये, त्याकरता महायुतीचं सरकार आलं पाहिजे. त्याकरता घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन आपण उद्याच्या निवडणुकीच्या करता दाबलं पाहिजे. ह्याच्यातनं राज्याचं भलं होणार आहे, तुमचं भलं होणार आहे. तुम्हाला दिलेल्या योजना पुन्हा आम्हाला पाच वर्ष चालवायच्या. ज्याचा उल्लेख वीज माफीचा आमच्या धनंजयनी केला, लवकरच आठ दहा दिवसात तुम्हाला बिल पाहायला मिळेल. तुमचं नाव, तुमचा मोटारची किती हॉर्सपॉवर, तीन पाच साडेसात, आणि मागचं बिल शून्य, चालू बिल शून्य, पुढचं बिल शून्य, झिरोचं तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी बिल देणार आहे. बघा, मी बोलतो तसा वागतो, हा अजितदादाचा वाद आहे, मी शब्दाचा पक्का आहे. माय माऊलींनो, आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत, आमचीच मुलगी आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री आहे, आताच येताना विक्रमला विचारा, मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा. ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो. जसं माझ्या रक्षाबंधनला आम्ही तीन हजार रुपये दिले, महायुती सरकारने दिले, तसं भाऊबीज आहे, भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला, माझ्या मायमाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही, तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार.
हा माझा वादा आहे. हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो. मायमाऊलींनो, सगळ्यांना सांगा घरी जाऊन, काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत, अठरा दुने छत्तीस हजार वर्षाचे, त्याच्यामध्ये बिल माफ केलंय, त्यांनी दहा हजार रुपयाची बचत झाली. मगाशी धनंजयनी सांगितलं त्याच्या खात्यातनं सहा हजार, मोदी साहेबांच्याकडनं सहा हजार, ते बारा हजार रुपये आम्ही आमच्या बांधवांना शेतकऱ्याला देतो. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात आहेत. हे काम फक्त महायुतीचं सरकारच करू शकतं. याची खुणगाठ मनाशी बाळगा. त्याच्यामध्ये जसं कांदा निर्यात बंदी केली, निर्यात बंदी उठवली, तसं तांदूळाची निर्यात बंदी उठवली. का तर भाताला भाव मिळावा, धानाला भाव मिळावा, तांदळाला भाव मिळावा. ऊसाच्या बद्दल देखील दर कसे वाढतील तो प्रयत्न आमचा चाललेला आहे. तुम्ही काळजी करू नका. सोयाबीन उत्पादकाला दर कमी झाले. कालच काल धनंजयला विचारा, परवा दिवशीच्या कृषी भूषण पुरस्काराच्या निमित्तानं अडीच हजार कोटी रुपये सोडले. सोडले की नाही? अडीच हजार कोटी, एकोणपन्नास लाख खातेदारांच्या खात्यावर कापूस आणि सोयाबीनचे दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये वितरित केले. एकूण संख्या शहाण्णव लाख आहे, पोर्टलवर आली अडुसष्ट लाख. त्याच्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये एकट्या दहा टक्के रक्कम ही बीड जिल्ह्यामध्ये जाते. एकट्या बीड जिल्ह्यात, बीड जिल्ह्यामध्ये चार लाख बावीस हजार शेतकऱ्यांना एकशे साठ कोटीचं वितरण केलेलं आहे आणि अजूनही पैसे आम्ही देतोय. शेवटी माझा शेतकरी कष्ट करतो ना, कायांची सेवा करतो, पण निसर्गाने जर गावकृपा आणली तर काय करणार तो? काल तीस तारीख होती, काय झालं माझ्या उस्मानाबाद लातूर जिल्ह्यामध्ये? ज्यावेळेस भूकंप झाला, होत्याचं नव्हतं झालं, परत ती कुटुंब उभी करताना एक पिढी गेली. तशा पद्धतीनं कधी गारपीट होते, कधी अवकाळी पाऊस पडतो, कधी दुष्काळ पडतो. आता पीक चांगलं आलंय तोपर्यंत काय काय ठिकाणी जी बदा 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 पडते थांबायलाच तयार नाही. अक्षरशः पिकं पाण्यात गेली, ज्याचा उल्लेख आमच्या कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी केला. हे केलं पाहिजे, एनडीआरएफ मधनं मदत मागितली पाहिजे, भारत सरकारकडनं आम्ही मदत मागू शकतो. उद्या विरोधक आले काय म्हणतील, अरे आमचं भारत सरकार.